हॅलो फॅमिली, आज संडे आहे. संडेचा प्लॅन ठरला आहे मटणाचा. सुक्कं मटण करायचं आहे. काल घरं सगळी साफ करून घेतली. काल शनिवार होता ना, तर सगळी घरं क्लीन केली. इथे चपातीही झाली आहे आणि रॅकची भांडी घासून वगैरे सगळी मांडून घेतली आहे. वरचा माळाही क्लीन केला आहे. आता फक्त हॉल आवरायचा आहे आणि मग झाली आपली दिवाळीची सफाई. बेडरूमची चालू आहे मुलांची. रॅक अगोदर या साईडला होत्या समोर अशा, तर मग इकडे फ्रीज ठेवला आहे. अजून फ्रीजही साफ करायचा आहे. सगळी भांडी फ्रीजची घासून घेतली आहे मावशींकडनं. आम्ही नाही, मावशींना सांगितलं होतं मी. फ्रीजची भांडी सगळी घासून ठेवली आहे मावशींनी आणि सगळं रॅक वगैरे क्लीन झाल्या. आणि आज संडे आहे, म्हटलं आज करूया मटणाचा प्लॅन. त्यामुळे मग मटण आणलं आहे बोकडाचं आणि मस्त बॉईल करून घ्यायचं आहे हळद मिठामध्ये. आता शिट्ट्या करून घेते आणि मग मस्त सुक्कं मटण फोडणीला घालूया. तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर इकडे मटण झालं आहे आपलं, चार ते पाच शिट्ट्यांमध्ये मस्त असं शिजलं आहे. इकडे आहे ना एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चॉपरमधून चॉप केला आहे. हे करण्यासाठी मी चॉपर वापरते, त्या हाताने वगैरे कापत बसत नाही. आणि मसाला पण आहे ना, एक्स्ट्राचा मसाला असला तर मी मसाला फ्रीजमध्ये डब्यामध्ये काढून ठेवते. तर एक्स्ट्राचा मसाला होता त्यामुळे आत्ता काय मसाला बनवण्याची गरज पडली नाही मला. तर कढई ठेवली आहे तापायला, तेल टाकलं आहे, तेल झालं आहे गरम, तर कांदा टोमॅटो टाकून घेऊया. खूप छान असं मस्त परतवून घेऊया. आणि रश्श्यापेक्षा सुक्कं मटण जास्त आवडतं आम्हाला. रस्सा बनवते, रस्सा पण बनवते, पण तो संपला जात नाही, फार उरतो. एक एक वाटी रस्सा खूप होतो. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, काल परवा रात्री सोनू घराकडे येताना ना सोनूला थोडासा एक गाडीवाला आडवा गेला, एक टू व्हीलरवाला मुलगा, तर पडला. मग सोनू पण थोडंसं घासलं गेलं पायाला, त्याला त्यालाही लागलंय.
मीरानी
तर हे बघा इथे ना, इथे लागलंय त्याला आणि इकडे वरती मांडीला वगैरे पण लागलंय आणि इथे ना पायाला लागलंय, त्यामुळे जरा सूज आली आहे त्याला.
इकडं या बघ हाताला,
हम्म, इथे हाताला इथे पण लागले. काय मुलं कसे गाड्या चालवतात जोरात काय कळत नाही.
या बघ इकडं हाताला पण इकडं
आणि पडला मग तो घसरून.
या बघ सूप पिलो सगळं.
हम्म, मग त्याला पण जरा ना सूप दिलं, म्हटलं तू पण सूप पी. एवढं लागलंय ना तरी घरं झटकतोय, आवराआवर करतोय, माळे स्वच्छ करतोय. तर त्याला पण दिलंय जरा सूप प्यायला.
शिवराज पण सूप पिला, दीदी पण पिली. मुलांना मी अगोदर पहिला एक एक वाटी सूप काढून देत असते प्यायला, झाल्या झाल्या गरम गरम. मस्त आता कांदा टोमॅटो परतवलाय आणि थोडासा एक्स्ट्राचा मसाला झाला ना की मी असा काढून ठेवते. का होतं बरं पडतं ते, दरवेळेस ते कांदा खोबरं कापा करा, त्यापेक्षा आहे ना मग हे बरं पडतं. असं उरलं की पटकन एक भाजी होऊन जाते, फ्रीजरमध्ये डब्यात घालून ठेवून देते. मस्त असा त्या दिवशी चिकन बनवलं होतं त्याचाच मसाला उरलेला आहे हा. तर आता छान असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त आता मसाल्याला तेल सुटलंय कांदा टोमॅटोला चांगलं. आता ना मटन फ्राय मसाला टाकते मी अंबारीचा. गेले होते मॉलमध्ये ना त्या दिवशी, तर म्हटलं जरा बघूया कसा आहे अंबारीचा मटन फ्राय मसाला. त्यानंतर ही धना जिरा पावडर आणि गरम मसाला, म्हणजे लवंग, मिरे, दालचिनी, स्टार फूल वगैरे असं मी सगळं घरातच भाजून बनवते. इतका सुंदर अरोमा असतो ना याचा, फ्रेश असा नॉनव्हेजसाठी हा मसाला मी वापरते. त्यामध्ये धने, जिरे, सगळा गरम मसाला, लवंग, मिरी, दालचिनी, विलायची, स्टार फूल, त्यानंतर थोडीशी बडीशेप, थोडेसे तीळ, असं मस्त आहे ना घरी बनवते मी. त्यामुळे ना एकदम अशी टेस्ट एकदम वेगळ्याच प्रकारची येते. मसाला जरा छान असा सुक्का झालाय. आता आपण फक्त फ्राय मसाला टाकलाय आणि धना पावडर टाकली आहे. तर आता थोडासा ना तिखटसाठी एक मसाला टाकून घेऊया. थोडासा तिखटसाठी आपला काळा मसाला. <coughs> मटण आहे ना थोडंसं झणझणीतच बनवते मी, सुक्कं मटण आणि छान होतं जरा साधं सुक्कं, कमी म्हणजे कमी तिखट, फिक्कं नाही खात जास्त कोणी. एरवी भाज्या मीडियम असतात, पण मटन नॉनव्हेज असेल ना थोडं झणझणीतच असतं. बघ किती सुंदर मसाला आहे ना सुक्का झालाय. आता मटण टाकून घ्यायचं आपल्याला. मसाला बघा छान मसाल्याने तेल सोडले. आता ना यावर मीठ टाकून घेऊया. काय होतं जर वरनं टाकलं ना तर मग आपण सुक्कं बनवतोय ना, मग ते कुठं पीसला लागतं कुठं नाही लागत, त्यामुळे मग मीठ टाकून घेतलं. चला आता आपलं उकडलेलं मटण, पाणी काढून घेतलंय मी सूप. आता उकडलेलं मटण टाकून घेतलंय. तर छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं.
या पद्धतीचं सुक्कं मटण आहे ना, चपातीबरोबर एक नंबर लागतं. कोण कोण मटण लवर्स आहे, कुणा कुणाला मटण आवडतं मला कमेंट करा, नक्की सांगा. असं झणझणीत मटण खायला कुणाला आवडतं? गरमागरम राईस, गरमागरम चपाती, लिंबू कांदा, आपलं तर फेवरेट आहे बाबा, ऑल टाईम फेवरेट आहे. सुक्कं मटण झालंय खाण्यासाठी तयार. बघा कसं मस्त अशी तर्री आली आहे. आणि आठवड्यातनं तर एकदा बनताही आहे, कारण त्याच्याशिवाय नाही होत. चिकन वगैरे मासे वगैरे किती जरी खाल्ले ना, पण मटणाची सर कशालाही नाही. चला मस्त कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. झालंय खाण्यासाठी सुक्कं मटण तयार. तुम्हाला आता आहे ना मस्त असं प्लेट भरून दाखवते. तर झालाय सगळा स्वयंपाक रेडी आणि झाली जेवणाची तयारी. बघू शकता मस्त चॉप नळी असं मटण मला आवडतं, जास्त मऊ मटण आवडत नाही. तर कसं झालंय, एक नंबर दिसतंय ना, ती भूक लागली आहे ना बघून. त्यानंतर चपाती, इकडे सॅलेड आणि हा आहे आळणी भात, जो आपण जे सूप बनवतो ना मटणाचं फिक्कं पाणी, तर हे सुक्कं केल्यावर आहे ना ते फिक्कं पाणी शिल्लक राहतं. तर मग त्याचा मी असा आळणी भात बनवते, दालचिनी जिरे वगैरे टाकून आहे ना ते बनवते. कसं दिसतंय आज आपलं संडे स्पेशल मटन थाळी ताट सुक्कं मटन, मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असेल तर असा मस्त चमचमीत रेसिपींसाठी चॅनलला पटकन फॉलो सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच मस्त मस्त चमचमीत जेवणाचा आनंद घ्या.